नमस्कार, मी प्रियंका. स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, हा स्वामी पुण्यतिथी दि दिवशीचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी स्वामींना छान असं पुरणपोळीचे जेवण केलं आणि सकाळी जो खिचडी आपल्याला द्यायची होती केंद्रामध्ये तीच त्याचाच नैवेद्य दाखवला होता. आणि मस्त असं स्वामींना छान नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्य दाखवायला वाजले होते आठ. आठ वाजता नैवेद्य झाला आणि त्यानंतर मी तुम्हाला माझा आज स्वामी अनुभव शेअर करते. हा दोन व्हिडिओ आहेत आपले, कालचा अमावस्याचा आणि परवाचा स्वामी पुण्यतिथीचा. तर मैत्रिणींनो, स्वामी अनुभव काय, तर माझा स्वा स्वामी अनुभव हा सप्ताहामध्ये मला आलेला. सप्ताहामध्ये मी गेवराई केंद्राच्या केंद्रामध्ये दर्शनाला गेले आणि दर्शनाला का गेले सांगते. खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते. आई आजारी होती घरी आणि केंद्रामध्ये गेले, नुसती स्वामींना प्रार्थना केली, दोन मिनटं मनातून केली, स्वामी माझी जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. आणि माझी आई मी आदल्या दिवशी दवाखान्यात बीडला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं आणि तिथं गेले स्वामींच्या दरबारात. तर तुम्हाला सांगते, आईला ॲडमिट केलं तर तर आईला मी नेलं त्या दिवशी आई होती हॉस्पिटलमध्ये आयशूमध्ये. नुसतं महाराजांना मनातून म्हणलं, महाराज माझ्या आईचं इतकं का बरं दुखत असेल किंवा मग डॉक्टरने का बरं आयशूमध्ये टाकलं. तर तुम्हाला एकच गोष्ट सांगायची मला, मी केंद्रामधून गाडीवर नुसतं घरी येऊस तर मला माझ्या पप्पांचा फोन आला की जनरलमध्ये आणलं आहे तिला, आत्ता दोन तीन मिनटं झालेत आणि आयुष्यातून काढलं. हा माझा अनुभव खरंच अंगाला काटे आले. त्यानंतर दुसरा अनुभव, स्वामीची जी पुण्यतिथी होती त्या दिवशी सांगतेच्या दिवशी आई वडील दोघं हॉस्पिटलमध्ये, त्यांना एक सेवेकरी भेटतात. ते सेवेकरी भेटून त्यांना जो महाप्रसाद आहे त्यातही गुरुचरित्राला बसलेल्या होत्या पारायणाला, आणि जो महाप्रसाद तो माझ्या आईला आणि वडिलांना दिला. तो महाप्रसाद खाल्ला आई वडिलांनी. आणि जे आपण रक्षा कवच म्हणून आपण हातामध्ये जो लो लोकरीचा धागा बांधतो ना, तो धागा त्या ताईंनी माझ्या आईच्या आणि वडिलाच्या हातामध्ये बांधला. एवढा मोठा अनुभव मला स्वामी आपल्या पुण्यतिथी दिवशी आला आणि सप्ताहामध्ये सुद्धा तो अनुभव आला. काय सांगावं तुम्हाला, असं वाटत होतं की माझी हाक नक्की स्वामीपर्यंत पोहोचती. एवढा मोठा अनुभव तुम्हाला मी का शेअर करते, तर खरंच तन मन धनाने महाराजांना प्रार्थना करा, आपल्या दुःखाचे निवारण झाल्याशिवाय राहत नाही. आणि स्वामींचं एक वाक्य, हम गया नाही जिंदा आहे, हे खरं आहे. आणि दुसरं, भेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. एवढे म्हणजे अनुभव कडक मला ह्या सप्ताहामध्ये आले आणि मनातून श्रद्धेहून मला गुरुचरित्र पारायणाला बसायचं होतं.
पण माझं काही कारणास्तव म्हणजे मम्मी आजारी होती म्हणूनच मी गुरुचरित्राला बसले नाही, नाहीतर खरं सांगते माझी खूप खूप इच्छा होती गुरुचरित्र पारायणाला बसायची. आणि त्यानंतर दुसरा सांगते तुम्हाला की घरी जेवढी होईल तेवढी सेवा मी तोडकी मोडकी केली व प्रहरीच्या सेवेला देखील हजर राहिले. तसेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत चला. त्यानंतर संध्याकाळी झालेलं कालचं स्वामींचं दर्शन, स्वामींचं छान असं दर्शन घेतलं आणि घरी आलो. श्री स्वामी समर्थ. इथंचचा व्हिडिओचं एंड करते.